चंद्रपूर मनपा निवडणुकीत उबाठा वंचितची युती जाहीर. उबाठा वंचित 50-50 फॉर्म्युला ठरला, काँग्रेस मात्र दूर. भाजपविरोधात लढण्यासाठी स्थानिक युती, संदीप गिऱ्हे यांचे प्रतिपादन. चंद्रपूर महानगरपालिका निवडणुकीच्या रणसंग्रामात मोठी राजकीय घडामोड समोर आली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला वंचित बहुजन आघाडीची अधिकृत साथ मिळाली असून ही युती स्थानिक पातळीवर निश्चित करण्यात आली आहे. दोन्ही पक्षांमध्ये वरिष्ठ पातळीवर संयुक्त चर्चेची तयारी सुरू असतानाच चंद्रपूरमध्ये मात्र स्थानिक नेतृत्वाने पुढाकार घेत थेट युतीचा निर्णय घेतल्यानं राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकांमध्ये आम्ही काँग्रेसला मदत केली, आता काँग्रेसला मित्रपक्षाची गरज उरलेली नाही, असे स्पष्ट शब्दात शिवसेना उबाठा गटाचे जिल्हाध्यक्ष संदीप गिऱ्हे यांनी सांगितले आहे. सविस्तर पाहूयात काय म्हणाले संदीप गिऱ्हे.
आताच आमचे मित्र स्नेहल भाऊ बोलल्याप्रमाणे वंचित बहुजन आघाडी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी समसमान जागा म्हणजे 50-50चा फॉर्म्युला या महानगरपालिकेत आम्ही ठरवलेला आहे आणि दोघंही पक्ष त्यानुसार आम्ही हे समोर निवडणूक लढणार आहोत. महाविकास हा प्रश्न आपण त्यांना विचारायला पाहिजे. आम्ही दोघंही एक भाजप विरोधी पक्ष आम्ही म्हणून चालतो, एक समविचारी पक्ष म्हणून काँग्रेसला म्हणून आम्ही आता पूर्ण महाविकास आघाडी म्हणून त्यांना लोकसभेला विधानसभेला त्यांना मदत केली. त्यानुसार आम्ही नगर परिषदला पण त्यांच्यासोबत युती करण्याचा प्रश्न केला होता, पण त्यांच्यानुसार का त्यांना मित्र पक्षाची गरज नाही आहे, त्याच्यानुसार त्याच्यामुळे आम्हाला त्यांनी कोणी बोलणी केली नाही आणि त्यांनी आम्हाला काही विचारणा केली नाही गेल्या 1.5-2 महिन्यापासून. त्याच्यामुळे आम्ही आमचा मार्ग निवडला. येणाऱ्या 2 दिवसात आपल्याला सगळ्या गोष्टी कळणार. आता त्यांचं कोणाचं नाव घेऊन काही बोलून त्या विषय नाही, पण आमचं सगळं सरळ मत आहे. सर्वप्रथम आम्ही दोन्ही पक्षांनी ठरवलं आहे, सर्वप्रथम आपल्या कार्यकर्त्याला आपण जे युती झाली आपल्या कार्यकर्त्याला न्याय द्यायसाठी युती झालेली आहे, त्याच्यामुळे इतर पक्षाचा विचार आम्ही नंतर करू.
यंग रेस्टॉरंट येथे झालेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष स्नेहल रामटेके यांनी काय सांगितले ते पाहूयात.
आपण सर्वांना मी सांगू इच्छितो, वंचित बहुजन आघाडी हा पक्ष गेल्या कित्येक दिवसापासून नाही का आज महानगरपालिकेमध्ये महानगर क्षेत्रामध्ये आपली ताकद मजबूतीने दाखवत आहे. त्या हेतूने आज आम्ही असा विचार केलेला आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांच्यासोबत बराबरीच्या वाटेने म्हणजे 50-50च्या वाटेने आम्ही युती करणार आहोत त्यांच्यासोबत. आणि बहुतेक काँग्रेस वंचित बहुजन आघाडीला विचारणी केल्यानंतर त्यांनी सन्मानजनक वाटा असं आम्हाला देण्यास तयार नसल्यामुळे ती युती आम्ही करण्यास नकार दिलेला आहे. आणि आदरणीय आमच्या पक्षाचे नेते बाळासाहेब आंबेडकर यांनी आम्हाला सांगितलं आहे की तुम्ही सन्मानजनक याच्यातच युती कराल आणि त्यांच्यासोबतच राहाल. त्या हिशोबाने आम्ही उद्धव ठाकरे गटाशी, शिवसेने गटाशी आम्ही युती करत आहोत, सॉरी शिवसेना पक्षाशी युती करत आहोत.
भाजपला पराभूत करण्यासाठी ही युती करण्यात आली असून, जर काँग्रेसने हात पुढे केला तर भविष्यात युतीचा विचार करता येईल, असेही यावेळी स्पष्ट करण्यात आले. कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी ही युती असून, बाहेरून येणाऱ्या लोकांचा विचार केला जाणार नाही, असा ठाम निर्णय दोन्ही पक्षांनी घेतला आहे. उबाठा आणि वंचित यांच्यात 50-50 जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरला असून, लवकरच उमेदवारांची यादी जाहीर केली जाणार आहे. स्थानिक यंग रेस्टॉरंट येथे झालेल्या संयुक्त पत्रकार परिषदेला शिवसेना उबाठा गटाचे संदीप गिऱ्हे, सुरेश पचारे, सतीश भिवगडे तर वंचित बहुजन आघाडीचे स्नेहल रामटेके, जयदीप खोब्रागडे यांची उपस्थिती होती. चंद्रपूर मनपा निवडणुकीत उबाठा वंचित युतीमुळे राजकीय समीकरण बदलण्याची शक्यता आहे. ही युती भाजपसाठी किती आव्हान ठरणार आणि काँग्रेस यावर काय भूमिका घेणार, हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. प्रतिनिधी प्राध्यापक श्याम हेडाऊ, Adhunik Kesari, चंद्रपूर.